आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
तालुका बागलाण येथील जिल्हा परिषद रुमणे शिवारातील प्राथमिक शाळेत आज शाळा सुरू झाल्यानंतर पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. येथे नवीन विद्यार्थी दाखल करून जल्लोषात मिरवणूक काढून स्व स्वागत करण्यात आले. आरई ग्रामपंचायत सदस्य श्री धना बोरसे यांनी गुलाबपुष्प नॅपकिन देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत केले. शाळेतील शिक्षिका आणि बुवा यांनी मुलांचे औक्षण करून पायांचे ठसे घेऊन पूजा केली. अंगणवाडी सेविका पुष्पाताई सोनवणे व सरलाताई अहिरे यांनी औक्षण केले. विद्यार्थ्यांना गणवेश, पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य धना बोरसे, माजी सरपंच बापू सोनवणे, प्राथमिक शिक्षिका देवयानी बुवा, अंगणवाडी सेविका पुष्पा सोनवणे, सरला अहिरे तसेच विद्यार्थी व पालक उपस्थित होते. रुमणे शिवारातील अंगणवाडी केंद्रातही विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नवीन असलेल्या विद्यार्थ्यांचे ग्रामपंचायत सदस्य बोरसे यांनी स्वागत केले. यावेळी माजी सरपंच बापू सोनवणे, प्राथमिक शिक्षिका देवयानी बुवा, आरोग्य सेविका पुष्पा सोनवणे, सरला अहिरे आदींसह विद्यार्थी व पालक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.